नमस्कार आपण आवाज सह्याद्री खानापुरात महादेव मंदिरातील नंदी महाराजांची विटंबना करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई व्हावी मुस्लिम समाज बांधव खानापूर खानापुरात शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी पापणाशी ओढ्याच्या काठावरील प्राचीन महादेव मंदिरातील नंदी महाराजांच्या मूर्तीचे अज्ञातांकडून विटंबना करण्यात आली होती आणि हे कृत्य संतापजनक आहे या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ नंदी महाराजांची विटंबना करणाऱ्यावर पोलिसांनी तात्काळ कडक कारवाई करावी असे निवेदन खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांना मुस्लिम समाज खानापूर यांच्याकडून देण्यात आलं निवेदन देतेवेळी खानापूर मुस्लिम समाजाचे अली अकबर पिरजादे अझरुद्दीन पिरझादे शकील काझी अमिर पिरजादे उमर पिरझादे रईस पिरजादे अलिफ पिर्झादे आलम पिर्जादे फारुख पिर्जादे मोहसिन पिरजादे रियाज पिर्जादे जब्बार पिर्जादे आदी मुस्लिम बांधव उपस्थित होते